नवरदेवाची हेलिकॉप्टरमधून एंट्रीची इच्छा, पण सासऱ्यांचं बजेट कमी. मग काय जुगाड केला तो बघा आणि त्याचा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीसुद्धा पोट धरून हसाल. एका सासऱ्यांनी आपल्या जावयाची हेलिकॉप्टरमधून एंट्री घेण्याची इच्छा होती, पण त्यांचं तेवढं बजेट नव्हतं. तरीही त्यांनी ही इच्छा कशी पूर्ण केली पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भारतीय नागरिक कचऱ्यामधून विश्व घडवण्यात चतुर असतात. एखादी वस्तू उपयोगी नाही असे आपल्या देशात क्वचित घडते. भारतात जुगाडू लोकांचं काहीच कमतरता नाही. भारतीय लोक असे जुगाड शोधून काढतात की जे पाहिल्यावर मोठमोठे इंजिनियरसुद्धा आपल्या डिग्र्या फाडतील अशा प्रकारचा त्यांचा जुगाड असतो. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात जुगाड केलेल्या. अशाच प्रकारे अशा या विनोदी व्हिडिओ असतात, त्यामध्ये आपल्याला कधी कधी पाहून खळखळून हसायला येतं, तर कधी कधी त्यावर आपण प्रतिक्रिया देतो. तर स्वतःचं डोकं चालवून असं काहीतरी जुगाड केलं जातं जे की सोशल मीडियावरती अनेक युजरना आवडतं आणि युजरसुद्धा अशा जुगाड करणाऱ्या व्यक्तींना डोक्यावरच घेतात. अशातच एका सासऱ्याने आपल्या जावयाची हेलिकॉप्टरमधून एंट्री घेण्याची इच्छा होती. पूर्वीच्या काळी जावई रुसणं हा काही जणू एक विधीच असायचा. म्हणजे लग्नाच्या मंडपात ऐन मुहूर्ताच्या वेळी नवरा मुलगा स्कूटर, फ्रीज, TV किंवा सोन्याचा एखादा दागिना अशा कुठल्याशा महागड्या वस्तूसाठी अडून बसत असे. अशा अनेक गोष्टी आपण ऐकल्या असतील किंवा अनुभवल्यासुद्धा असतील, पण आपल्या घरातील आजीकडून अशा अनेक लग्नाच्या कहाण्या ऐकायला मिळतात किंवा आजोबांकडून मिळतात. खरं तर अडवणूक करायच्या या साऱ्या गोष्टी पूर्वनियोजित असत. तेव्हाचा काळ अगदी वेगळा होता. दरम्यान असाच एक नवरदेवानं हेलिकॉप्टरमधून एंट्रीची इच्छा व्यक्त केली होती. मात्र सासऱ्यांचं तेवढं बजेट नव्हतं, पण जावयाला नाराज करून हे चालणार नाही. मग काय सासऱ्याने असा जुगाड केला की जावई खुश आणि बजेटमध्ये काम झालं. आता तुम्ही म्हणाल त्यांनी असं काय केलं आहे, तर त्यांनी थेट कारलाच हेलिकॉप्टरसारखं बनवलं आहे. तर त्यांनी थेट कारलाच हेलिकॉप्टरसारखं बनवलं आहे आणि त्यातून नवरदेवाची एंट्री घेतली. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही डोक्याला हात माराल किंवा हसायला सुरुवात कराल. हा व्हिडिओ मराठी मेम्स 2.0 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. यावर कमेंट करून लोक मस्करी करत आहेत. तर एका युजरने लिहिलं, वाह एक नंबर, आणखी तर एकाने लिहिलं असंच पाहिजे नवरदेवाला, अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.